नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आपल्या कन्नड तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद सर्कल, तर या आठ जिल्हा परिषद सर्कलमध्ये सर्वात जास्त चर्चेचं सर्कल जर ते कोणतं असेल तर ते आपल्या करंजखेड नागापूर हे सर्कल या कन्नड तालुक्यामध्ये सर्वात जास्त चर्चेत आहे आणि सर्वांचं लक्ष या करंजखेड नागापूर सर्कलकडे लागून आहे. कारण या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये खूप मोठमोठे नेते या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी रिंगणात त्या ठिकाणी उभे राहिलेले आहे आणि कुठेतरी पक्षांच्या युती या ठिकाणी झाल्याने त्यामुळे उमेदवारांचंही प्रमाण त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि प्रत्येक पक्षातील माणूस या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभा त्या ठिकाणी आहे आणि बरेच जण अपक्षसुद्धा या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभे आहे. तर मित्रांनो, काल मी आमच्या चिंचोली लिंबाजीच्या व नाचेल सर्कलविषयी चर्चा करत असताना मी तो व्हिडिओ त्या ठिकाणी टाकला आणि बऱ्याच जणांना तो व्हिडिओ त्या ठिकाणी आवडला आणि बऱ्याच जणांनी मला करंजखेड नागापूर सर्कलच्या विषयी आपण त्या ठिकाणी व्हिडिओ टाकावा अशी मला या ठिकाणी विनंती केली. तर मी आज या करंजखेड नागापूर सर्कलविषयी या ठिकाणी जे उमेदवार या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहेत तर मी थोडक्यात त्यांच्याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचं वैयक्तिक या ठिकाणी गुणगान न गाता मी या सर्कलची परिस्थिती कशी राहणार आहे किंवा कोण उमेदवार या ठिकाणी कसा राहणार आहे व त्यांचे काय कार्य या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये राहिलेलं आहे किंवा लोकांनी त्यांना का निवडून द्यावे असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये अनेक दिवंगत मोठमोठे नेते सर्व गुण संपन्न या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये उभे राहिलेले आहेत. तर मी आपल्या एक पहिला नेता म्हणून जर आपल्या या जिल्हा परिषद सर्कलसाठी या करंजखेड नागापूरमध्ये जर कोणी असेल तर आपण सर्वप्रथम पहिल्या नेत्याचं नाव या ठिकाणी घेऊ, कारण ते आपल्या या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये करंजखेड नागापूर सर्कलमध्ये ज्येष्ठ नेते असल्यामुळे आपण सर्वप्रथम त्यांच्याविषयी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर ते नेते कोणते, तर आपल्या ज्येष्ठ नेते अवचित नाना वळवळे. अवचित नाना वळवळे हे माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांच्या या स्वर्गवासी रायबंजी जाधव यांच्या पॅनलमधून त्या ठिकाणी उभे राहिलेले आहे आणि हर्षवर्धन दादा जाधव यांनी बऱ्यापैकी त्यांचे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांचे उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेले आहे. आणि पहिली घोषणा जर त्याच्या पक्षाच्या माध्यमातून जर कोणाची केली होती तर ती अवचित नाना वळवळे यांची केली होती. तर अवचित नाना वळवळे यांचं यांच्याविषयी बोलणं झाल्यास ते ज्येष्ठ नेते असल्यामुळे त्यांनी अनेक का अनेक पद त्यांनी भोगलेले, अनेक कार्य त्यांच्या हातातून त्या ठिकाणी घडलेले आणि अनेक त्यांचा चाहता वर्ग आहे आणि त्यांच्या हातात सत्ता असो किंवा नसो पण ते लोकांच्या सुखात दुःखात त्या ठिकाणी उभे राहतात, त्या ठिकाणी हजर राहतात आणि त्यांचा राजकीय दबदबाही खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी शिंदे सेनाकडून आमदारकीला आमदार संजनाताई जाधव यांचं काम त्या ठिकाणी केलं होतं, पण काही कारणास्तव त्यांना शिंदे गटाकडून उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली नाही. मग त्यांनी हर्षवर्धन दादा जाधव यांच्याकडून त्यांना उमेदवारी या ठिकाणी मिळाली आणि या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नेते अवचित नाना वळवळे या ठिकाणी स्वर्गवासी रायबंजी दादा रायबंजी जाधव या पॅनलकडून त्या ठिकाणी उभे आहे. तर त्यांचंही या करंजखेड नागापूर जिल्हा परिषदमध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. त्यांच्यासाठी ही निवडणूक तर मला वाटतं एकदम छोटी, कारण त्यांच्याकडे आमदार म्हणून आपल्या या कन्नड तालुक्याचं पाहिलं जातं, कारण त्यांचं खूप मोठं राजकीय काम त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि असा या कन्नड तालुक्यामध्ये नाही तर या जिल्ह्यामध्ये अवचित नाना हे नाव कोणाच्याच अपरिचित नाही, कारण सर्वजण नानांना त्या ठिकाणी ओळखतात. त्यांचा या मोठमोठ्या पुढाऱ्यामध्ये त्यांचे वर्चस्व खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर पहिलं प्रथम अवचित नाना या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्या ठिकाणी उभे आहे आणि त्यांचंही कार्य चांगलं असल्यामुळे तेही या निवडणुकीमध्ये चांगली फायटिंग त्या ठिकाणी देऊ शकतात. तर आता आपण दुसरे ज्येष्ठ नेते कोण आहे, तर ते दुसरे ज्येष्ठ नेते म्हणजे प्रकाशजी गाडेकर साहेब. ते उबाठा गटाकडून त्या ठिकाणी उभे आहे. म्हणजे उबाठा काय तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून त्यांना उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. ते राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार होते, ते पक्षाचे कार्यकर्ते होते, पण राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळणार नव्हती असं जाणवत असताना त्यांनी या निवडणुकीच्या आधी महिनाभराच्या आधीच उबाठा गटामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला आणि मातोश्रीवर जाऊन उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या हस्ते त्यांनी ते शिवबंधन त्या ठिकाणी बांधून आले. आणि या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांच्या फिरता दौरा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चालू आहे. आणि त्यांच्याविषयी बोलणं झाल्यास ते ग्रामीण लेवलचे पुढारी आहे, नेते आहे आणि त्यांनी अनेक पदभार त्यांनी त्यांच्या राजकीय क्षेत्रामध्ये भोगलेला आहे. ते पंधरा वर्ष शिमनापूर गावाचे सरपंच त्या ठिकाणी राहिलेले आहेत. त्यानंतर पंचायत समितीचे सदस्य असताना ते उपसभापती सुद्धा या कन्नड तालुक्यामध्ये राहिलेले आहे. आणि त्यांचे व्यवसाय क्षेत्राच्या माध्यमातून लोकांच्या वैयक्तिक त्यांचे संबंध आहे, लोकही त्यांना खूप मोठ्या प्रमाणात ओळखतात आणि तेही लोकांना त्या ठिकाणी वैयक्तिक खूप मोठ्या प्रमाणात ओळखतात. आणि त्यांचं कृषी सेवा केंद्र असल्यामुळे सर्वात जास्त परिचित जर कोणते लोक असतात तर शेतकरी लोक त्यांच्या खूप मोठ्या परिचयात आहे, कारण ते लोकांच्या शेतीच्या बाबतीत लोकांना खत वीजवायू असो त्यांना ते त्या ठिकाणी उधारीवर अडीनडीला त्या ठिकाणी मदत करतात किंवा सुखादुःखाला ते लोकांच्या मदतीला त्या ठिकाणी धावून जातात. तर कुठेतरी प्रकाशजी गाडेकर साहेब यांचंही नेतृत्व या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये चांगलं आहे, त्यांचं राजकीय वर्च वर्चस्व दबदबा त्या ठिकाणी चांगला आहे. आणि कुठेतरी उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडून त्यांना उमेदवारी मिळाल्यामुळे उद्धवजी ठाकरे साहेब यांचंही मतदार हे फिक्स असल्यामुळे वै एक एकीकडं मशालचे मतदार आणि एकीकडं प्रकाशजी गाडेकर साहेब यांचे मतदानामुळे या निवडणुकीमध्ये ते चांगले टफ या ठिकाणी देऊ शकतात आणि राजकारणात आणि क्रिकेटमध्ये काही त्या ठिकाणी होऊ शकतं. तर आपण प्रकाशजी गाडेकर यांच्याविषयी या ठिकाणी चर्चा केली तर कुठेतरी ते ज्येष्ठ नेते या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये या ठिकाणी आहे आणि त्यांची राजकीय ताकद या ठिकाणी नाकारता येत नाही. तर आज आपण प्रकाश गाडेकर यांच्याविषयी या ठिकाणी बोललो, अवचित नानाविषयी या ठिकाणी बोललो. तर आता तिसरे उमेदवार कोण? तर तिसरे उमेदवार या ठिकाणी आपले माजी आमदार नितीन पाटील यांचे चिरंजीव अर्जुन नितीन पाटील ही या करंजखेड नागापूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी या ठिकाणी उभे राहिलेले आहे. त्यांना उमेदवारी राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा गटाकडून त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळालेली आहे. तर कुठेतरी नितीनजी पाटील हे कन्नड तालुक्याचे आमदार असल्यामुळे किंवा त्यांच्या त्यांच्याकडे मध्यवर्ती बँकेचे ते बऱ्याच वेळेस संचालक असल्यामुळे त्यांच्या त्यांना त्यांचे बरेच मतदार त्या ठिकाणी फिक्स आहे आणि नितीनजी पाटील हे नावही या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी किंवा या सर्कलसाठी अपरिचित नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलांना लॉन्च करताना म्हणजे पहिलीच निवडणूक त्यांच्या मुलाची असताना ते त्यांची सर्व ताकद या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये आजमावणार आहे. तर मित्रांनो, नितीनजी पाटील यांच्याकडे साम दाम दंडभेद सगळं असल्यामुळे तेही या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये फाईट देण्याची क्षमता त्यांनी दाखवून दिलेली आहे आणि बरेच इतर पक्षाचे लोक त्यांना या ठिकाणी जुडलेले आहे आणि कुठेतरी राजकीय वर्चस्व नितीन पाटील यांचं असल्यामुळे त्यांना या ठिकाणी ही निवडणूक लढवताना तेही चांगल्या प्रकारे टफ या ठिकाणी देणार आहे. तर आता आपण हे झाले तिसरे उमेदवार या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी. तर आज आपण चौथे उमेदवार या ठिकाणी कोणते? तर चौथे उमेदवार भगवानजी कोले. आताच त्यांचं सोशल मीडियावर एक पोस्ट मी आम्ही या ठिकाणी पाहिली की त्यांना भाजपकडून या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. कारण एक थोडी अफवा किंवा काही चर्चा झाली होती की भगवानजी कोले यांना भाजपकडून उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली नाही, पण आताच त्यांची सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट पाहिलं की त्यांना भाजपकडून उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. तर भाजपकडून ही निव जिल्हा परिषद निवडणूक लढत असताना भगवानजी कोले यांचाही या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये चांगलं वर्चस्व त्या ठिकाणी राहिलेलं आहे. त्यांनी या करंजखेड सर्कलचे सर करंजखेड गावाचे ते सरपंच त्या ठिकाणी राहिलेले आहे आणि कुठेतरी भाजपची केंद्रात राज्यात सत्ता असल्यामुळे आणि हे त्या भाजप पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे त्यांनी माजी मंत्री भागवतजी कराड साहेब यांच्या माध्यमातून या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये बरेच कामं विकासाचे या ठिकाणी आणलेले आहे आणि त्यांच्यावर जो आता मध्ये त्यांच्यावर जो चांगला वाईट जे परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती, पण जरीही आम्ही या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये फिरत असताना त्यांच्याविषयी चर्चा ज्यावेळेस निघते तर त्यांचा चाहना चाहता वर्गही खूप मोठ्या प्रमाणात आहे हे या त्यांच्या या आम्हाला हिंडण्या फिरल्यावरून या ठिकाणी कळते. तर कुठेतरी या दिग्गज नेत्यांना टस्सल देण्याचं काम भगवानजी कोले यांच्या माध्यमातूनही या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आज आपण पुन्हा एक वंचित बहुजन आघाडी यांची ताकद या महानगरपालिकाच्या निवडणुका असो, नगर परिषदच्या निवडणुका असो, या निवडणुकीमध्ये त्यांचे वंचित बहुजन आघाडीचे बरेपैकी उमेदवार या ठिकाणी आलेले आहे. आणि या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये वंचितकडून सलीम पटेल यांचं उमेदवारी त्यांनी भरलेली आहे. तर कुठेतरी या या निवडणुकीमध्ये दलित मुस्लिम या जिल्हा परिषद सर्कलमध्ये बऱ्यापैकी मतदान असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीची ताकदही या ठिकाणी नाकारता येत नाही आणि येणाऱ्या काळात या सर्व पक्षांना मात देण्याचं, टस्सल देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी होऊ शकते. कारण करंजखेड हे गाव एक वंचित बहुजन आघाडीचा बालकिल्ला या ठिकाणी म्हटला जातो. कारण दोन हजार एकोणीसला जे लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी झाली होती, या लोकसभा निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील जर इम्तियाज जलीलची जर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं जर क्रांती घडवण्याचं काम जर चिंगारी पेटवण्याचं काम जर कुठून झालं असेल तर त्या हिवरवाडी या गा भीमसैनिकाच्या वतीने त्या ठिकाणी झाले होते. कारण या भीमसैनिकांनी स्वतःचे पैसे खर्च करून या ठिकाणी इम्तियाज जलील यांचा प्रचार त्या ठिकाणी केला होता आणि आपल्या कन्नड तालुक्यामध्ये चांगल्यापैकी मतदान या हिवरवाडीतील आंबेडकर अनुयायाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला होता. आणि त्यानंतर आता आपण सहावे उमेदवार एकदम स्ट्रॉंग या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये आहे. कारण त्यांनी अजूनही ते त्या ठिकाणी निवडून आले नाही, पण निवडून येईल नसताना सुद्धा बऱ्याच वर्षापासून हे करंजखेड नागापूर सर्कलमध्ये त्या ठिकाणी फिरताना दिसून येत आहे. अनेक धार्मिक स्थळी त्यांची मदतीचा हात त्या ठिकाणी राहिलेला आहे. अनेक रस्त्यांना त्यांनी स्वतःच्या स्वतःच्या पैशाने त्या ठिकाणी अनेक रस्त्याचे कामं त्या ठिकाणी करून दिलेले आहे. अनेक शासकीय कामं त्यांनी त्यांची आमदार असल्यामुळे त्यांनी बऱ्यापैकी कामं या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये त्या ठिकाणी आणलेले आहे. अनेक जणांचे वाढदिवस असो, सुखादुखाचा कार्यक्रम असो किंवा अनेक धार्मिक स्थळाला त्यांनी मदतीचा हात त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. आणि ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असल्यामुळे त्यांचे राजकीय वर्चस्व दबदबा चांगल्या प्रकारे असल्यामुळे कुठेतरी डॉक्टर मनोज राठोड राठोड हे सुद्धा या रिंगणामध्ये एक चर्चेचं नाव राहिलेलं आहे आणि तेही या दिग्गज नेत्यांना फाईट देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अनेक उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहे. आपण बरेच अपक्ष उमेदवार या ठिकाणी राहिलेले आहे आणि मला एवढं पाहिजे तसं अभ्यास या इथल्या लोकांचा नसल्यामुळे किंवा पंचायत समितीच्या सदस्याविषयी मला थोडक्यात या ठिकाणी माहिती नाही आणि खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे बरेच सा मला वाटतं पंधरा सोळा हे बरेच उमेदवार या ठिकाणी उभे असल्यामुळे पंचायत समितीने जिल्हा परिषद, त्यामुळे मी सर्वांची माहिती एकदम या ठिकाणी देऊ शकत नाही. तर या सहा सात जणांमध्ये ही लढत या ठिकाणी होणार आहे आणि सहा सात उमेदवार एकदम स्ट्रॉंग असल्यामुळे ही लढत एकदम खतरनाक त्या ठिकाणी होत आहे. त्यानंतर आपल्या राष्ट्रीय पक्ष बहुजन समाज पार्टीकडूनही मला वाटतं एक उमेदवार, एक तरुण मुलगा या ठिकाणी उभा आहे. त्या मुलाचं नाव दानिश शेख आहे. दानिश शेख यांनी या राजकारणामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पदार्पण केलेले आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ते या बहुजन समाज पार्टीकडून उभे राहिलेले आहे. तर त्यांचंही एक नवीन सुरुवात राजकारणामध्ये होत आहे. कारण आमदारकीच्या टायमाला समाजसेवक मनोज भाऊ पवार यांचे ते कार्यकर्ता असताना त्यांनी बऱ्यापैकी त्यांचा या करंजखेड नागापूर सर्कल दौरा त्यांनी केलेला आहे. बऱ्यापैकी त्यांची ओळख पाळखही या सर्कलमध्ये झालेली आहे. तर कुठेतरी त्यांना वाटलं की आपण सुद्धा या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभं राहावं आणि तेही या निवडणुकीमध्ये डाव आजमवत आहे. तर मित्रांनो, या सहा सात दिग्गज नेत्यांमध्ये, मातंबर नेत्यांमध्ये जी लढत या ठिकाणी होणार आहे आणि सर्वांचं लक्ष या करंजखेड सर्कलकडे लागून आहे. कारण या सर्कलमध्ये सर्व गुण संपन्न नेते या ठिकाणी उभा आहे. साम दाम दंडभेद कोणत्याही गोष्टीत या ठिकाणी या उमेदवाराकडे कमी नसल्यामुळे आणि ही लढत आतापर्यंत आपण जिल्हा परिषद निवडणुका या दोन ते तीन उमेदवारामध्येच लढत त्या ठिकाणी पाहतो, पण सहा ते सात उमेदवारामध्ये या ठिकाणी लढत होणार आहे आणि सर्व सक्षम आहे, सर्व गुण संपन्न आहे आणि प्रत्येकाची ताकद ही सारखीच आहे. तर येणाऱ्या सात सात फेब्रुवारीला कोण या ठिकाणी या जिल्हा परिषदचा किंग होईल, कोण बाजी या ठिकाणी मारेल, सर्वांचं लक्ष या ठिकाणी लागून आहे. तर मित्रांनो, कळत न कळत कोणाचं नाव या ठिकाणी राहिलं असेल तर मी त्यांची क्षमा या ठिकाणी मागतो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी या करंजखेड नागापूर नव्हे तर ज्याही ठिकाणी या निवडणुका होतात तर मी सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी मतदान या ठिकाणी करावे, कारण मतदानाच्या माध्यमातूनच आपण आपला राजा या ठिकाणी निवडतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मुलांचं बलिदान देऊन या ठिकाणी भारतीय घटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही एका मतदानाचा अधिकार आहे आणि एक झोपडपट्टीतील नागरिकाला सुद्धा एका मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी आहे. तर ही ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. तर आपण येणाऱ्या पाच तारखेला या जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणूक मतदान त्या ठिकाणी होणार आहे. तर आपण सर्वांनी मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी राबवावा, कारण या बऱ्याच या कन्नड तालुक्यातील आठ सर्कलपैकी सर्वात मला वाटतं विकासापासून थोडाफार वंचित जर कोणतं सर्कल असेल तर ते करंजखेड नागापूर आहे. कारण या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये बऱ्यापैकी विकास या ठिकाणी झालेला नाही. सर्वात जास्त रस्त्याची अडचणी या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये आहे. कारण मी या करंजखेडच्या बऱ्याच अडीअडचणी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलेल्या आहे. कारण ही माहिती देत असताना आम्ही करंजखेड नागापूर सर्कलमध्ये त्या ठिकाणी फिरत असतो.
आणि बऱ्यापैकी फिरत असताना आम्हाला तिथल्या वातावरण, तिथल्या लोकांची माहिती बऱ्यापैकी मिळते आणि बऱ्यापैकी अडचणीसाठी आम्ही तिथे प्रयत्नही त्या ठिकाणी केलेला आहे. मी करंजखेड साखरवेल रस्त्यासाठी पावणे चार दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो आणि उपोषणाला बसलो असता त्या ठिकाणी माझी फसवणूक करण्यात आली आणि कोणत्याही त्या रस्त्याचं काम त्या ठिकाणी झालं नाही. तात्पुरते फक्त आश्वासन त्या ठिकाणी दिलं आणि आता निवडणुका पाहता तात्पुरतं भुगलं त्या ठिकाणी टाकलेलं आहे, पण नवीन रस्ता मंजूर अजून झालेला नाही. फक्त एक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी ते तात्पुरते भुगलं त्या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. पुन्हा डागडुजी होणार आहे. तर या कंत्राटदाराचा, ठेकेदाराचा किंवा या शासकीय कर्मचाऱ्यांना या डागडुजीमध्ये जास्त फायदा असतो, कमिशन असतो. त्यामुळे हे लोक नवीन रस्त्याची मंजुरी न करता डागडुजीचंच बिल त्या ठिकाणी पास करतात. तर मी त्या ठिकाणी उपोषण करत असताना कोणताही राजकीय पुढारी त्या ठिकाणी धावून नाही आला. नागरिकांनी मला चांगल्या प्रकारे सहकार्य त्या ठिकाणी केले. या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये खूप मोठमोठे नेते, पण हे नेते त्या ठिकाणी त्यांची समस्या मांडण्यासाठी कुठेतरी कमी पडतात. तर आपण या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ज्या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये जे मातंबर उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिलेले आहे, तर आपण त्यांना विचारपूर्वकच त्या ठिकाणी माणूस त्या ठिकाणी निवडून द्यावा, जेणेकरून तुमच्या करंजखेड नागापूर सर्कलचा जो राहिलेला विकास आहे तो विकास तो माणूस त्या ठिकाणी करू शकतो. कारण या करंजखेड नागापूर सर्कलमध्ये सर्व मातंबर पुढारी असल्यामुळे सर्व गोष्टी त्या ठिकाणी वापरल्या जाणार आहे. साम दाम दंड भेद त्या ठिकाणी वापरल्या जाणार आहे. तर आपण कोणत्याही भूल थापेला बळी न पडता त्या ठिकाणी जो आपल्या परिसराचा विकास करेल, जो गोरगरिबाच्या सुखात दुःखात धावून येईल, अशाच माणसाला आपण त्या ठिकाणी निवडून द्यावे अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. आणि सर्वांनी मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी राबवावा एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.